या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
असलोद गावात शॉर्ट सर्किटमुळे 2 एकर ऊस जळून खाक, अग्निशमन गाडीला तब्बल 3 तास उशीर. शहादा तालुक्यातील असलोद गावात सोमवारी रात्री घडलेल्या शॉर्ट सर्किटच्या घटनेत साहेबराव शिंदे या शेतकऱ्याचा तब्बल 2 एकर ऊस जळून खाक झाला. ही घटना रात्री सुमारे 9 वाजताच्या सुमारास घडली. शेतकरी साहेबराव गुलाबराव शिंदे रात्री जेवण करत असताना अचानक ऊस जळत असल्याची बातमी मिळताच ते ताटावरून उठून शेतात धावले. घटनेनंतर रात्री 9:30च्या सुमारास अग्निशमन दलाला संपर्क साधण्यात आला, परंतु फक्त 15 मिनिटांच्या अंतरावर असलेली गाडी तब्बल 3 तासांनी घटनास्थळी दाखल झाली. तोपर्यंत आग आटोक्याबाहेर गेली होती. यामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले असा आरोप शेतकरींनी केला असून संबंधित अग्निशमन कर्मचारींची सखोल चौकशी करून निलंबित करा अशी मागणी शेतकरी साहेबराव शिंदे यांनी केली आहे. याहून संतापजनक बाब म्हणजे घटनास्थळी पोहोचलेली अग्निशमन गाडी केवळ अर्धीच पाण्याने भरलेली होती. त्यामुळे आग विझविण्याचे प्रयत्न अपुरे ठरले. या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. गावातील सुमारे 300 ते 400 नागरिकांनी एकत्र येऊन स्वतःच्या प्रयत्नांनी आग विझविण्याचा प्रयत्न केला. अखेर ही आग नियंत्रणात आणली गेली, मात्र ऊसाचे पूर्ण नुकसान झाले. घटनास्थळी महावितरण विभागाचे कर्मचारी व महसूल विभागाचे तलाठ्यांमार्फत नुकसानीचा पंचनामा करण्यात आला असून संबंधित शेतकऱ्याला आता शासनाच्या भरपाईची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार अग्निशमन दल वेळेवर आलं असतं तर आमचा ऊस वाचला असता, असा आक्रोश त्यांनी व्यक्त केला. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
साहेबराव गुलाबराव शिंदे, राहणार असलोद, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
हे जे नुकसान झालेलं आहे हे कशामुळे झालेलं वाटतं तुम्हाला?
हे शॉर्ट सर्किटमुळे.
तुमच्या शेताच्या वरून तार गेलेले
हा, मेन लाईन हा, मेन लाईन गेलेली.
तर याच्या अगोदर तुम्ही काही विद्युत बोर्डाकडे काही तक्रार केलेली होती का काही?
एकदा तार तुटला होता, ते त्यांनी जोडून दिला होता. आता हे नवीन म्हणजे रात्री 9:30 वाजता झाली ही घटना. आम्ही सर्वजण जेवायला बसलो होतो, तर नंतर हे आला फोन म्हणून आलो आम्ही लगेच. मुलगा इथं 12 धरायला आला होता.
तर तुम्हाला काय वाटतं, कितीचे नुकसान झालं याला असावं?
हे टन म्हणजे ते किती 3-3.5 लाखाचं होतं.
3-3.5 लाखाच्या अंदाजे तुमचं नुकसान झालेलं आहे. तर तुम्ही ही भरपाई विद्युत विभागाकडे मागतायत का महसूल विभागाकडे मागणार आहे?
नाही, हे विद्युत विभागाकडे.
तिथून मागणार आहे.
हा.
त्याविषयी तुम्ही विद्युत विभागाला तक्रार केली का लेखी?
हा, केली आहे ना, आता केली आहे ना. हे काय आले ना, उभे आहे ना, वायरमन आहे, तलाठी आहे, सर्व आहे.
तर तलाठी आप्पा येऊन पंचनामा वगैरे केला का?
हा, केला ना.
ऊसाला आग किती वाजेच्या सुमारास लागली?
9, 9:30 वाजता.
मग तुम्ही अग्निशामक दलाला संपर्क साधला होता का?
लगेच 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 फोन केला, म्हणे येते गाडी, येते गाडी, येते गाडी, आणि ती 12 वाजता आली.
म्हणजे कमीत कमी 2 ते 3 तास उशीर आले.
उशिरा आली.
हे शेतकरीचे इकडे शेत पूर्ण जळून गेलं, त्यांना परवा नाही.
परवा नाही. म्हणजे काही त्या शेतकरीच्या मालाला काय भाव बी नाही आणि काहीच नाही आहे. आणि हे आपल्याला आहे ना ऊसाची भरपाई पाहिजे.
आणि हे जे अग्निशामकचे कर्मचारी आहेत हे वेळेवर आलेले नाही, तर तुमची मागणी आहे की त्यांच्यावर चौकशी करून कारवाई व्हावी अशी?
हो, चौकशी करून कारवाई व्हायला पाहिजे.
कोणावर?
अग्निशमन दलावर. गाडी लेट आली ना.